कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या कथा गणेशाच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या सोबत आहेत संत साहित्याचे गाढे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आज आपण ऐकणार आहोत गणरायाला एकदंत हे नाव का पडलं याची कथा. या मोडलेल्या दाताची कथा काय आहे ऐकूयात देवदत्त परुळेकर सरांकडून.
गणपतीचं एक नाव एकदंत आहे. एकदंत म्हणजे सर्वसाधारण आपण बघतो की हत्तीला दोन सुळे असतात, म्हणजे दोन मोठे सुळे असतात.
हम्म.
आणि इथं तर आपण गणपतीच्या मूर्तीमध्ये बघतो की एक सुळा नेहमी तुटलेला असा आपण बघू शकतो. मग हा जो तुटलेला जो सुळा आहे तो कशामुळे तुटला असेल, तर त्याच्या अनेक कथा सांगितल्या जातात.
हम्म.
त्याच्यामध्ये एक कथा असा आहे की गणपती हा लहानपणामध्ये खूप दंगा करत होता, खूप त्रास देत होता. असं बघितल्यानंतर आपण बघतो ना की त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी त्यामुळे रागाने शंकरानेच त्याचा एक सुळा तोडला, असं एक कथा सांगितली जाते.
हम्म.
दुसरी जी प्रसिद्ध कथा आहे ती अशी आहे की परशुराम अवतार आपल्याला माहिती आहे, रामाच्या आधीचा जो अवतार आहे विष्णूचा, तो परशुराम अवतार आहे.
हो हो.
तर परशुराम हे जे जो आहे तर त्याच्या जीवनामध्ये अशी घटना घडली की आपल्या जमदग्नी हे त्याचे वडील, आणखीन रेणुका ही तिची माता आहे. तर जमदग्नीने एकदा आज्ञा केली की आपल्या मातेचं डोकं उडव, ती प्रसिद्ध कथा आहे, त्या पद्धतीने त्यांनी केलं. आणि त्याचं पुन्हा मग जमदग्नींची त्यांनी प्रार्थना केली, आणखीन आईचं डोकं त्यांनी बसवलं. अशी ती रेणुका मातेची कथा आपण सगळ्यांनी ऐकलेली असते.
हो.
ते बघितल्यानंतर जमदग्नींना खूप क्रोध होणारे असे जमदग्नी आहेत, खूप ज्यांना राग असलेला अशा प्रकारचे, तर पटकन राग येतो अशा पद्धतीचे होते. परंतु ज्यावेळेला ही गोष्ट घडली त्यावेळेला जमदग्नींना असं वाटलं की हे केलेलं काही बरोबर नाही आणि आपल्या रागावरती क्रोधावरती आपण नियंत्रण घ्यायला पाहिजे, म्हणून त्यांनी क्रोधाचा त्याग केला. याच्यापुढे मला क्रोध येता कामा नये, कोणत्याही परिस्थितीत क्रोध येता कामा नये. खरं बघितलं तर जमदग्नी हे शस्त्रास्त्र संपन्न असलेले व्यक्तिमत्व आहे, परंतु त्यांनी एकदा क्रोधाचा त्याग केल्यानंतर क्रोध आला नाही तर युद्ध कसं करणार, म्हणून पुढे युद्धही करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं होतं. एकदा असं होतं की जमदग्नीच्या आश्रमामध्ये त्यांच्याकडे कामधेनू ही गाय आहे आणि एकदा सहस्रार्जुन हा अत्यंत प्रसिद्ध राजा आहे. सहस्रार्जुन ज्याला सहस्त्र हात आहेत असं ज्याचं वर्णन केलं जातं, की ज्याच्यावरती दत्तात्रयांची कृपा झालेली अशा प्रकारचं, महिष्मतीचा राजा असं त्याचं वर्णन सगळीकडे येतं.
हां.
तर तो सहस्रार्जुन एकदा आपल्या मोठ्या सैन्यासह वनामध्ये जाताना त्याला कुठं काही खायला मिळत नाही, कुठं जाणार असं बघतो तर तिथं त्याला आश्रम दिसतो.
हम्म.
तो आश्रमामध्ये जातो तर तो जमदग्नी ऋषींचा आश्रम आहे. तर राजा आला म्हटल्यानंतर त्याचं स्वागत करतात जमदग्नी, तो आला आहे सगळं वगैरे. मग तो आल्यानंतर ते म्हणतात की अरे आज आमच्याकडेच तू भोजन कर. तर तो म्हणतो की मी एकटा नाही आहे, माझ्याबरोबर माझी चतुरंग सेना आहे, एवढी सगळी सेना आहे आणि तुम्ही तर आश्रमामध्ये राहणार, ह्या सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय मी कसं जेवणार, सगळ्यांना जेवण मिळायला पाहिजे. तर म्हणलं काय हरकत नाही, मी तुम्ही सगळ्यांच्या जेवणाची मी भोजनाची मी व्यवस्था करतो. तर त्याला जरा आश्चर्य वाटतं की हा ऋषी एक आहे, तर एवढ्या मोठ्या सेनेचं कसं काय तो जेवणाची भोजनाची व्यवस्था करतो.
हं, हं.
परंतु ते म्हणतात की तुम्ही सगळं तुमचं स्नान वगैरे उरकून या नदीवरती, तोपर्यंत मी व्यवस्था करतो. त्याप्रमाणे ते स्नान वगैरे उरकून येतात आणि इथं हे कामधेनूला सांगतात की त्याची भोजनाची व्यवस्था करतो, त्याप्रमाणे भोजनाची सगळी व्यवस्था होते. आल्यानंतर बघतो तर सगळ्यांची उत्तम भोजनाची व्यवस्था झालेली आहे, सगळं हे झालं. मग त्याला आश्चर्य वाटतं आणि तो ते सगळं घेतो आणि निघताना तो नमस्कार करतो आणि तो म्हणतो की मला आश्चर्य वाटतं की हे तुम्ही कसं करू शकलात, ह्याचं काय रहस्य आहे?
बरोबर.
तर ते म्हणतात त्याच्यामध्ये काय मोठं नाही, माझ्याकडे कामधेनू आहे, त्यामुळे मी हे करू शकलो. कामधेनू आले आहेत म्हटल्यानंतर तो म्हणतो की कामधेनू काय करते, तर तुमची मनातली इच्छा ती पूर्ण करतो, तुम्ही सांगाल ती इच्छा पूर्ण करतो. तर तो असं म्हणतो की ह्या कामधेनूचं तुमच्यासारख्या ऋषीला काय आवश्यकता आहे,
हं.
माझ्यासारखं राजाला त्याची जास्त आवश्यकता आहे, कारण मी जगाचं पालन करतोय ना, की राज्याचं पालन करतोय, त्याला मला जास्त त्याची उपयुक्तता उपयोग होऊ शकेल. तर तुम्हाला पाहिजे तेवढं, तुम्हाला गायी पाहिजे तर मी पाहिजे तेवढ्या गायी देतो, परंतु ती कामधेनू मला द्या. तर ते म्हणतात की मी तशी कामधेनू तुला देऊ शकत नाही, मी काय कामधेनू तुला देणार नाही, आणि तिच्या मनामध्ये पाहिजे तर ती तुझ्याबरोबर येईल, तुला जायचं आहे का?
हं.
तर ती जात नाही, जायला तयार नाही. तो म्हणतो का तशी तुला मिळणार नाही, तसे तर मिळणार नाही म्हटलं तो जबरदस्ती घेऊन आल्यामुळे तर इथं त्यांनी आपला राग आणखीन क्रोध त्याग केलेला असतो, त्यामुळे ते काय त्याच्याबरोबर युद्धाला हे होत नाहीत. परंतु ते कामधेनू सांगतात तुझं संरक्षण तू कर म्हटलं तर कामधेनूमधनं अनेक वीर निर्माण होतात, आणखीन ते वीर जे आहेत ते त्याच्याबरोबर युद्ध करतात, ते युद्ध करतात आणखीन त्याचा पराजय करतात.
हं.
आणि पराजय केल्यानंतर तो खूप हे म्हणतात की ह्याला असं कसं, आणि पराजय केला म्हटल्यानंतर तो वैतागतो, परंतु त्याला तो काय करू शकत नाही आणि तो निघून जातो. तो निघून गेल्यानंतर तो म्हणतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कामधेनू मिळवायला पाहिजे, म्हणून तो पुन्हा सगळ्या सैन्यासकट पुन्हा येतो. जे त्याचं सैन्य मारलं गेलं असतं कामधेनूकडनं, पुन्हा तो सगळ्या सैन्यासकट अचानक येतो आणि ज्याला याला हल्ला करतो त्याला तो न विचारताना पहिल्यांदाच काय करतो तर तो जमदग्नींचं डोकं उडवतो.
हां.
आता तरी मला कामधेनू मिळेल, म्हणून तो जमदग्नीचं डोकं उडवतो. ते जमदग्नीचं डोकं उडवल्यानंतर तरीही कामधेनू सैन्य निर्माण करते आणि त्यांना पराभूत करते. तो पराभूत होऊन पुन्हा जातो. परंतु जमदग्नीचं डोकं उडवल्यानंतर रेणुकाला आता सती जायला पाहिजे आपला नवरा हे झाल्यानंतर. तर सती जाताना अत्यंत दुःखीत झालेली आहे. ती आपल्या मुलाला हाक मारते, मुलाला बोलवते. तर परशुराम तिचा मुलगा तप करत असतो. आईची हाक आली म्हटल्यानंतर तो येतो. तर ती घडलेली हकीकत सांगते की असं असं सहस्रार्जुनाने तुझ्या पित्याचा वध केलेला आहे, तर त्याला तू शासन करायला पाहिजेस आणि मला आता देह अर्पण करायला पाहिजे. मग त्यांना वाईट वाटतं, परंतु तो काय करणार. म्हणजे ते अर्पण केल्यानंतर तो असं म्हणतो की आता सहस्रार्जुना पण लक्षात ठेव की त्याला भगवान दत्तात्रयाचा आशीर्वाद असलेला असा तो आहे, अत्यंत शक्तिमान आहे. तू एकदम जाऊन जर त्याच्यावर युद्ध करायला गेलास तर तो तुला आवरेल अशातली गोष्ट नाही.
हं.
त्याच्यासाठी तुला तप करून तुझं सामर्थ्य वाढवायला पाहिजे. आणि मग परशुराम तपश्चर्या करतो आणि तपश्चर्या करून तो शिवाला प्रसन्न करून घेतो आणि शिवाकडनं अनेक तो दिव्य अस्त्र मिळवतो. त्याच्यामध्ये शिव त्याला आपला परशु देतात. ह्या परशुने तू संहार कर असं त्याला सांगतात.
हं.
आणि मग परशुराम सहस्त्रार्जुनाच्या राज्यावरती हल्ला करतो आणि सहस्त्रार्जुनाचा पराभव करून त्याला तो मारतो.
हं.
आणि अनेक वेळा अनेक क्षत्रियांचे असे उन्मत्त झालेले क्षत्रिय आहेत त्यांचा तो नायनाट करत गेलेला आहे. आणि खूप संहार केल्यानंतर त्याला आता वाटतं की पुरेसा संहार झालेला आहे, हे सगळे आता आपल्या नियंत्रणामध्ये आले, सगळ्यांना आपण नाहीसे केले जे काही त्रास देणार होते. तर म्हणाले आता आपण ज्याच्याकडनं ही शक्ती मिळवली त्या शिवाचं आपण जाऊन दर्शन घेऊया, की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी कार्य पूर्ण केलं आहे. म्हणून तो पुन्हा शिवाच्या दर्शनासाठी येतो. शिवाच्या दर्शनासाठी ज्याला तो येतो त्यावेळेला शिव आणि पार्वती आतमध्ये संवाद करत असतात. आणि शिव आणि पार्वतीचा काय संवाद चाललेला आहे, तर रामनामाची महती काय आहे हे शिव पार्वतीला सांगत असतात. तर ते असं म्हणतात की हे ज्यावेळेला मी सांगेन गुप्तज्ञान त्यावेळेला आत कोणी येता कामा नये, म्हणून त्यांनी गणेशाला दरवाजाच्या बाहेर ठेवलेलं आहे. ते सांगतात की आत कोणाला सोडू नकोस आणि त्यांचा संवाद चालला. तर तिथं आल्यानंतर पहिल्यांदा नंदिकेश्वराला बोलतो, तर म्हणजे शिव आहे, तू भेटायला जाते, आत जातो तर तो गणपती त्याला अडवतो. गणपती अडवल्यानंतर तो परशुराम म्हणतो अरे मला फक्त दर्शन घ्यायचं आहे आणि मी शिवांचा मुख्य शिष्य आहे, मला त्यांना फक्त वंदन करायचं आहे. तो म्हणतो वंदन वगैरे जरी करायचं असलं तरी त्यांच्या आतमध्ये संवाद चालला, मला आतमध्ये तुम्हाला सोडायला परवानगी नाही.
ते म्हटल्यानंतर त्याला राग येतो. म्हणाल्या तरी त्याला कार्तिकेय सुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की गणेश म्हणतो ते बरोबर आहे, तू आज जाऊ नकोस. तो काय ऐकत नाही. तर कार्तिकेय मध्ये पडतो, तर कार्तिकेयाला ते उडून लावतो, ताकदवान आहे तो. आणि म्हटल्यानंतर तो म्हणतो, गणेश म्हणतो मी तुला आत नाही सोडणार. मग दोघांचं युद्ध सुरू होतं आणि ज्याला युद्ध सुरू होतं ते दोघेजण एकामेकाला आवरत नाहीत. शेवटी परशुराम परशु उगारतो.
हं.
परशु देवाला उगारतो तेव्हा तो शिवाचा परशु आहे ना, म्हणजे बापाचा, त्याला त्यामुळे त्याला विरोध करत नाही शिव, तो आपला दात पुढे करतो.
बरोबर.
गणेशाने त्याच्या एका दातावरती तो परशु बसतो आणि त्याचा एक दंत जो आहे तो तुटलेला आहे.
हं.
तुटल्याबरोबर ते रक्त वगैरे यायला लागतं. आणखी मग सगळ्या धावत येतात. ती देवीला खूप वाईट वाटतं आणि ती चिडते, रागावते. आणि ती दुर्गा आहे तर त्यामुळे ती चिडल्यानंतर मग परशुरामला आपली चूक कळते आणि परशुराम शरण जातो.
हं. बरोबर.
आणि शरण गेल्यानंतर तो तिला म्हणतो की माझी चूक घडली आहे, तर मला हे कर, क्षमा कर, मुलाच्या तुझ्या दात तुटला, हे चुकीची गोष्ट घडली, पण हे आता मी तुला काय करू शकत नाही, पण मला क्षमा कर. तर ती म्हणते की तुला मी क्षमा करते, परंतु तुझा जो हा परशु आहे आता तू योग्य उपयोग करू शकत नाही आहेस, तो परशु गणेशाला दे.
हं.
त्या पद्धतीने तो परशु जो आहे तो गणेशाकडे आला आहे. तो शिवाचा परशु परशुरामाकडनं गणेशाकडे आला आहे. आणि मग तो बंधन करून तो आता पुन्हा मी तपाला जातो, आता मला शस्त्राची काय आवश्यकता नाही म्हणून तो तपाला निघून गेलेला आहे परशुराम. आता हा जर आपण बघितलं जर तर आपल्याला असं लक्षात येतं की हा जो परशु आहे परशुरामाकडनं आलेला, तर आता परशु जो आहे त्याने काय करता येतं, तर छोटे छोटे तुकडे करता येतात.
हं.
मग ह्याचा सांकेतिक अर्थ काय आहे, तर आपण ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं पृथक्करण करत असतो त्याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये पृथक्करणासाठी त्याचे छोटे छोटे तुकडे करावे लागतात आणि मग त्याचा गाभ्यापर्यंत आपण पोचू शकतो त्या गोष्टीच्या.
बरोबर.
ही अभ्यासाची जी पद्धत आहे हे ह्याच्यातनं खरं म्हणजे सांगितलं आहे. परशु कशासाठी आहे, तर छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे तुकडे करण्यासाठी. हे छोटे तुकडे करणं म्हणजे हे कसे आपण तुकडे करतो, सांकेतिक अर्थ असा आहे की परशु म्हणजे काय आहे, तर परशु म्हणजे तर्क आहे.
हं.
गणेश ही विद्येची देवता आहे ना, तर त्याच्या हातामध्ये असलेला तो जर तर्क नसेल तर तो आपण ज्याला ॲनालिसिस म्हणतो तो करू शकत नाही.
बरोबर.
तर त्या पद्धतीने ॲनालिसिस करण्यासाठी, ते तुकडे तुकडे करण्यासाठी, एखादं इन्फॉर्मेशन खूप आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून हे करण्यासाठी तो परशु त्याच्या हातामध्ये आहे. आणि हा तर्काचा परशु घेऊन तो गणेश आहे असं म्हटलंय.
बरोबर.
आणि त्या पद्धतीने त्याचा एक दात तुटला अशी एक गोष्ट आहे. आणखीन जर आपण बघितलं तर ह्या परशुची आणखीन एक खूप प्रसिद्ध कथा अशी आहे.
हं.
गणेशाची खूप कथा आहेत ह्या एकदंत येण्याच्या, परंतु आपण काही महत्त्वाच्या बघतो. त्याच्यातली एक प्रसिद्ध कथा अशी आहे की आपल्याला माहिती आहे की महाभारत ज्याला व्यासाने लिहायला सुरुवात केली, तर व्यासांना ते महाभारत मी सांगणार आहे ते कोण लिहून घेणार, कोण मी सांगेन आणि कोणीतरी लिहून घेतलं पाहिजे.
हं.
मग त्याला ब्रह्मदेव असं म्हणतात की तुम्ही जे सांगणार आहे ते लिहून घेण्याची म्हणजे चूक होता कामा नये, अगदी व्यवस्थित लिहून गेलं पाहिजे, अशी एकच देवता आहे, तर तुम्ही गणेशाला शरण जा, गणेश तुमचं महाभारत लिहिण्याचं काम करेल.
हं.
त्याप्रमाणे ते गणेशाला वंदन करतात आणि म्हणतात की माझं एक महाभारत हे मी लिहितोय, तर त्याचं तुम्ही लिखाण करा असं मला वाटतं. गणेश म्हणतो ठीक आहे, मी लिहीन, परंतु लिहिताना माझी एक अट अशी आहे की तुम्ही ज्या वेगाने सांगणार मी लिहित जाणार आहे, परंतु मला इतका वेळ नाही, मध्ये तुम्ही थांबता कामा नये.
हां.
तुम्ही सांगतात मी लिहून गेलो, तुम्ही थांबलात की मी चाललो, मी मध्ये थांबणार नाही, तुम्ही सांगलात की तोपर्यंत मी लिहित राहणार, तुम्ही सांगताय ते मी लिहितोय, परंतु तुम्ही थांबायचं नाही मध्ये. तर तो आता व्यासच आहेत, ते काय सामान्य नाहीत, त्यामुळे ते म्हणतात ते ठीक आहे, मी सांगत जाईन, तू लिहित जा. आणि त्या पद्धतीने गणेश हा महाभारताचा लेखक बनलेला आणि ते सांगायला लागतात.
बरोबर. हं.
ते सांगता लिहिता लिहिताना असं होतं एकदा की त्याची जी लेखणी असते लिहिताना ती लेखणी मोडते.
हां.
आता पूर्वीच्या काळातल्या लेखण्या माहीत आहेत की त्या बोरूच्या असतील किंवा पिसाचं असतील काय असतील, ते मोडते.
हो. हं.
ते मोडली तर पुढे लिहिणार कसं असा प्रश्न निर्माण होतो आणि मध्ये थांबायचं नाही, आपणच अट घातलेली आहे. मग ते व्यास सांगायला लागतात. व्यास सांगायला लागले तर काय करायचं म्हटल्यानंतर तो आपला दात मोडतो आणि त्याची लेखणी करतो.
हां.
म्हणजे जो जो अणकुचीदार भाग जो आहे त्याची लेखणी त्यांनी केली आणि पुढचं महाभारत त्यांनी लिहिलं आहे. स्वतःच त्यांनी स्वतःचा दात मोडलेला आहे. अशी ही एक एकदंताची कथा आहे आणि तेव्हापासून तो एकदंत झाला असं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे असं आपल्याला दिसतं.
हं. बरोबर.
आणखीन एक त्याचं म्हणजे आपण म्हणतो ना की प्रतिकात्मक कथा येते, तर गणेश ही कृषी देवता आहे असं एक मानलं जातं. म्हणजे गणेशोत्सव येतो तो बघितलं तर भाद्रपदामध्ये सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे, सगळी कृषी शेतं तयार व्हायला लागलेत, अशा वेळेला आपण त्याचं पूजन करतो.
हं. बरोबर.
तर तो कृषी देवता आहे. मग त्याच्यामध्ये असं त्याचं असं म्हटलंय की त्याचे जे कान आहेत ते कसे आहेत, तर त्याला शूर्पकर्ण, म्हणजे शूर्प म्हणजे सूप असतं ना असं, ते सुपासारखे त्याचे कान आहेत.
हं.
हत्तीचे कान जसे असतात त्याचे सुपासारखे त्याचे कान आहेत.
हो.
म्हणजे ते कशाशी संबंध जोडून दाखवतात, तर धान्य पकडण्यासाठी सूप पाहिजे, तसं तो कृषीची देवता असल्यामुळे त्याचे कान त्याच्याशी आहेत. तसं तो दंत आहे, एक दात जो आहे तो तुटलेला दात म्हणजे काय, तर तो नांगराचा फाळ आहे.
बरोबर.
अशा पद्धतीने शेतीशीही त्याचं नातं जोडलेलं आहे. अशा पद्धतीने सुद्धा त्याचं हे केलं जातं.
हं, हं.
त्याला आणखीन एक त्याचा अर्थ महत्त्वाचा असा आहे की दंत हा शब्द दम ह्या धातूपासून साधित झाला आहे. दम हा जो धातू आहे त्याच्यातनं दंत हे आला आहे. त्याचा अर्थ दमन करणं असं होतो.
हां.
हे माणसाने कामक्रोधादी जे आपले विकार आहेत त्याचं दमन केलं पाहिजे, ते अत्यावश्यक आहे, त्याच्या आहारी जाता कामा नये, हे तो दंत सुचवतो आपल्याला. म्हणजे माझ्या भक्तांनी आपल्या विकारांचं दमन करावं हे तो त्याच्यातनं सुचवतोय, असा त्याचा अर्थ होतो.
बरोबर.
कारण ह्या विकारांच्या जर आपण आहारी गेलो तर मग नुकसान होऊ शकतं. म्हणून आपल्या इच्छा आकांक्षावरती अंकुश असायला पाहिजे आणि भक्ताचं आयुष्य निरोगी आणि समृद्ध होण्यासाठी आपलं दमन करायला पाहिजे. म्हणून एक प्रकारचा संयम त्याच्यामधनं दाखवलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. म्हणजे एकदंत या कथा वेगवेगळ्या माध्यमातून सांगितल्या जातात. प्रत्येक ठिकाणी त्याची वेगवेगळी कथा आहे जी आज आपण पाहिली. अतिशय सुंदर अशी होती, फार महत्त्वाची माहिती होती. सर धन्यवाद. आजच्या भागात आपण इथं थांबतोय, पण उद्या पुन्हा भेटणार आहोत एका वेगळ्या कथेसह. तर आज आपण ऐकली एकदंत गणरायाची कथा. उद्या भेटणार आहोत गणरायाला विघ्नहर्ता हे नाव कसं पडलं ही कथा घेऊन. तोपर्यंत पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.